ज्ञानगंगा एज्युकेशन ट्रस्टचा कला, वाणिज्य आणि विज्ञान पदवी महाविद्यालय आणि IBOP अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने अनलॉक युवरपोटेंशियल:सिव्हिलसर्व्हिर्सेसच्या स्पर्धात्मक स्पर्धांमध्ये प्रभुत्व मिळवणे या विषयावरती आंतरमहाविद्यालयीन चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर चर्चेमध्ये मुंबईमधील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी सक्षम बनवणे हा या चर्चासत्राचा हेतू होता. या चर्चासत्राच्या मुख्य वक्त्या मनीषा जंघू यांचे सर्वप्रथम सत्कार आणि कौतुक करण्यात आले. त्यानंतर मनीषा जंघू यांनी नागरी सेवा संघासाठी घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा, त्यांचे महत्त्व, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, त्यासाठी करावा लागणारा अभ्यास या सगळ्यांची सखोल माहिती उपस्थित विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि प्रोत्साहित करण्यासाठी मनीषा जंघू यांनी त्यांच्या IASच्या प्रवासातील मेहनतीचे व मिळालेल्या अनुभवांचे वर्णन केले. सदर कार्यक्रमास ज्ञानगंगा शिक्षण संस्थेच्या संचालिका डॉक्टर अनिता पाटील मोरे तसेच संस्थेच्या चीफ ऑपरेटिंग ऑफिसर डॉक्टर वंदना शर्मा उपस्थित होत्या. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर भाविक करकेरा यांच्या समर्थ मार्गदर्शनाखाली हे चर्चासत्र यशस्वी ठरले. चर्चासत्रामध्ये IBOP अकादमीच्या संचालकांची सुद्धा उपस्थिती होती. त्यांनी स्पर्धात्मक परीक्षांमध्ये प्रभुत्व मिळवता येण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदर चर्चासत्रामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या खऱ्या क्षमतांचा शोध घेण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षांमधील बारकावे जाणून घेण्यासाठी एक व्यासपीठ मिळाले.
हाँ जी, तो आज मैं इस इंटरैक्टिव सेशन के लिए आई wherein I interacted with these students. So बहुत ही अच्छा एक्सपीरियंस है and I have tried my best to the best of my knowledge, जितना भी मैं उनको रियल जो एग्जामिनेशन साइकिल है उससे रिलेटेड मैं चीज़ें बता सकती हूँ, जितने भी उनके डाउट सॉल्व कर सकती हूँ. So I have tried my best to do my part. Sir, I would say इसमें आप जितना जल्दी स्टार्ट कर लेते हो it's good, but अगर आप लेट भी स्टार्ट कर रहे हो तो भी कुछ ज़्यादा ऐसे नुकसान नहीं है. और इसमें सर मैं बोलूँगी स्टार्ट करना चाहिए आपको विद your NCERTs, मतलब जो बेसिक बुक्स हैं उसके बाद में आपको जो मेन रेफरेंस बुक है उन पे जाना चाहिए. और इसमें सर ये है कि अगर even if you are starting late so it's okay, just have confidence कि आप कर सकते हो.
आमच्या ज्ञानगंगा कॉलेज कासरवडवली जिथे आहे तिथे आमचं ज्युनियर कॉलेज आहे, डिग्री कॉलेज आहे आणि हा जो मेन फेज आहे जिथे मुलांना त्यांच्या करिअरबद्दल आम्हाला सगळे ऑप्शन्स ओपन करून द्यायला लागतात. सो MPSC म्हणा, UPSC म्हणा, ह्याच्याबद्दल सगळ्या मुलांना तेवढी अवेअरनेस आहे असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे आम्ही आयोप अकॅडमीबरोबर आमचं जे टायअप आहे त्यांच्याबरोबर मनीषा मॅडमला बोलवून आज आम्ही आमच्या मुलांचं एक इंटरॅक्टिव्ह सेशन घेतलं, जेणेकरून मुलांना MPSC, UPSCची कशी तयारी केली पाहिजे आणि ही तयारी करताना त्यांना काय अडथळे येऊ शकतात आणि त्यांनी कसं स्वतःवरती विश्वास ठेवून या परीक्षेला सामोरे गेलं पाहिजे, हे सांगण्यात आलेलं आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमच्या कॅम्पसमधला एक ना एक मुलगा लवकरच या एक्झाम्स क्रॅक करणार आहेत, कारण त्याच्यासाठी आम्ही कॅम्पसमध्येही फार मेहनत घेत आहोत. आमच्याकडे DG academy म्हणून एक IAS training पण आहे, जिथे आम्ही या UPSC, MPSC सगळ्या स्टाफ कॉमन एक्झाम्स आहेत, या एक्झामसाठी मुलांना प्रिपरेशनसाठी वेगळं गाईडलाईन्स देतो, त्यांना वेगळं गायडन्स देतो आणि आम्ही वैयक्तिक पद्धतीने ह्या गोष्टीकडे लक्ष देत आहोत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आज ना उद्या आपल्यामधला, आमच्या कॅम्पसमधला एक ना एक मुलगा हा IAS किंवा IPS लेवलवरती सिलेक्ट.